वैशाखाचा वणवा जाळी ग्रीष्माची तलखी, अग्निरथावर आरूढ होते सूर्याची पालखी. रानपान आक्रंदन करते पाणवठे सरती, सरित मृगाच्या भिजण्यासाठी व्याकुळते धरती, व्याकुळते धरती. हा, मला आठवतंय माझ्या लहानपणीचं हे जंगल, हिरवीगार वनराई, वेगवेगळ्या ऋतूंमधलं सौंदर्य, अगणित प्राण्यांनी भरलेल्या या रानात मग एक निराळा प्राणी आला. माणूस त्याचं नाव. दोन हात, दोन पाय, चेहरा.
तर सुरू केली आहे म्हणे.
बघताय ना आणि ऐकताय ना, या सुंदर नंदनवनात प्रत्येकाच्या मनात माणसाची भीती आहे. मनुष्य आपल्यावर आक्रमण करणार असं वाटतंय त्यांना. राहील का हे जंगल सुरक्षित? असंच सुंदर.
हा बापरे.
हाय अगं, हा कसला गोंगाट? खरंच तो माणूस प्राणी आपल्याला मारून टाकणार का? मला खूप उंच व्हायचंय, मोठं व्हायचंय, अगदी आजोबांसारखं.
भिऊ नकोस बाळा, भिऊ नकोस. अरे होशील ना तू मोठा होशील, तुझ्या तुझ्या आजोबांसारखा, साडेचारशे वर्षांचा.
हे खरं होऊ दे रे परमेश्वरा.
लाकडाचे लई पैसे भेटतील रे. यार पटापट काढा कुऱ्हाडी.
नको नको
सोडा माझ्या आजोबांना.
नको. काय काय वाईट केलंय त्यांनी तुमचं? सोडा, सोडा त्यांना. इतकी वर्ष दुसऱ्यांसाठी जगलेत ना ते. थांबा, थांबा. कुणीतरी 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 थांबवा त्यांना.
कोणी यायच्या आत.
अरे म्हणजे तर तुम्ही मला मला सोडा, पण त्याला त्याला सोडू नका. सोडा, सोडा त्याला. नका रे सोडू त्याला. अरे अरे कुणीतरी कुणीतरी वाचवा याला, कुणीतरी वाचवा, कुणीतरी वाचवा याला नराधमांपासून. देवा देवा निदान तरी वाचव रे. नाही नाही, सोडा, सोडा, सोडा त्याला, सोडा म्हणते ना. माझं लेकरू त्याने त्याने अजून जगही पाहिलं नव्हतं. किती किती गोड स्वप्न होती त्याची. एवढ्याशा फांद्यांवरती पाखरं बसती, लेकरं झोपाळे बांधते. काय काय स्वप्न पाहत होत माझं बाळ. कसे रे क्रूर झाला, कसे क्रूर झाला. तुम्हालाही आहेत ना चिमणी बाळ? असतात ना रे तुम्हा माणसांनाही भावना. मग का का करता असं? याचा याचा शेवट असतो सर्वनाश.
उत्तराखंड इथे आलेल्या महापुरात बळींचा आकडा वीस हजारच्या पुढे जाण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. भारतीय सैन्य हेलिकॉप्टरच्या सहाय्याने या दुर्गम भागात संकटात अडकलेल्या हजारो स्थानिक नागरिकांचे आणि यात्रेकरूंचे जीव वाचवण्याची पराकाष्ठा करत आहे.
जवळपास बाराशे कोटींच्या आसपास आर्थिक नुकसानाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. गेल्या काही वर्षात झालेली अमर्याद वृक्षतोड हे या महाप्रलयाचं एकमेव कारण असल्याचं पर्यावरण तज्ज्ञांचं मत आहे.
या.